मित्रांनो, मस्तपैकी एक पावशेर खावा आणला होता. पिठी साखर, गावरान तूप, विलायची आणि आपले काजू बदाम यात टाकून बारीक करून सर्व परतून घेऊन झालेलं आहे. हे एवढं केलं, एवढं हे म्हणलं एकवीस मोदक करायचे आपल्याला, तर ह्या दहा अकरा पांढरा आणि दहा अकरा रंगीत असे मोदक करायचं आता काम चालू आहे. तर आता हे रंगीत मोदक हे आपलं आपण केलेलं आहे ते ह्याच्यात हे साचा आणलेलं आहे. हे मस्तपैकी साच्यामध्ये हे हे करायचं. साच्यामध्ये केल्यानंतर बघा आता इथे तीन मोदक तयार झाले बघा. बघा, एक, दोन आणि तीन. हे साच्यामध्ये अजिबात वायाला पण जात नाही बघा. म्हणजे आता हे रंगीत मोदक झाले आपले, एक, दोन, तीन, चार, पाच, अकरा मोदक झाले. आता आपण व्हाईट मोदक पण करूया. तर मित्रांनो, हा आपण मोदक मिक्स केलेला आहे, एका बाजूने रंगीत आणि एका बाजूने पांढरा. बघा, हा झाला पांढरा, हा झाला रंगीत. कसं बनवलं आहे मोदक? आपण सर्व मोदक असे करून घेऊया. मित्रांनो, कसं वाटतं मोदक बघा करण्याची पद्धत. बघा, एक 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 आहे का साठ किती निघतात एका टायमाला? तीन, चार एका टायमाला मोदक निघतात. सहा काठ रे बाळा, किती निघले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सहा मोदक निघतात एका टायमाला. असे पटापटा निसती नुसते बघा, असं ह्याच्यात ठेवून द्यायचे हे सगळं. हे पूर्ण असं दाबून हा करंजी कशी आपण बोलतो त्या टाईप आहे मित्रांनो हे. आणि हे लगेच असं ओपन करून
ए, टिपूला कसं राव झाला अरे.
वन. बाळा, कसं आहे मोदकचं साचा?
हम्म, चांगलं आहे.
हां, आहे का
लय भारी लय. आवरा पटापटा.
बघा किती झाले मोदक साठ किती पटापटा पटा.
करा करा. झालं झालं का?
हे बघ, घरच्या घरी कसं मोदक झालेत मित्रांनो बघा.
खूप छान. तर
रंगीत रंगीत पण केल्यात आणि व्हाईट पण केलेत.
घरच्या घरी केसर.
पाव पावशेर खाव्यापासून एवढे मोदक झाले तयार. कसे काय वाटले तुम्हाला सांगा चला.
छोटे छोटे मोदक गणपती बाप्पासाठी. ओके, बाय सगळ्यांना.
आणि या सर्वांनी गण गणपतीचे मोदक खायला आणि गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.